नमस्कार मित्रांनो, तुमचं आयुष्य तुम्ही जबाबदार, दुसरं कोणी जबाबदार राहणार नाही. उद्या जर का तुम्ही गरीब राहिला तर कोणालाच फरक पडणार नाही. मी लिहून देते, उद्या जर का तुम्ही यशस्वी नाही झाला तर कोणालाच काही फरक पडणार नाही. फक्त आणि फक्त एका व्यक्तीला फरक पडेल आणि ज्याला तुम्ही पाहायला जाल आणि तो तुम्हाला आरशात दिसेल. मित्रांनो, त्या व्यतिरिक्त कोणालाच फरक पडणार नाही. तुमच्याकडे पैसे आहेत का नाही, तुम्ही गरीब राहिला, तुमचे हफ्ते बाउन्स झाले, मुलांची फी टाईमला जात नाही, मुलं सध्या शाळेत शिकतात, कोणाला घंटा फरक पडत नाही. मित्रांनो, त्यामुळे तुम्ही वेळ वाया घालवू नका. वेळेत चांगल्यांनाच बरबाद केले. वेळ आहे, बदला स्वतःला. जर चांगलं वाटेल, वेळेनं बदलले तर खूप त्रास होईल. स्वतःच बदलला तर चांगलं राहील. मित्रांनो, जेव्हा एखादी स्त्री तुमच्या प्रेमात पडते तेव्हा ती या गोष्टी नक्कीच करते. ती नक्कीच तुम्हाला हे दोन इशारे देते. ते म्हणजे ती तुमच्यासोबत बोलत असताना नक्कीच लाजते आणि लाजताना ती तिचा ओठ दाताखाली दाबत असते, तर ती तुम्हाला लाईक करते. नंबर 2, ती तुमच्यासोबत उत्साहात बोलण्याचा प्रयत्न करते. नंबर 3, ती तुमच्यासोबत बोलताना नेहमीच तुम्ही जर एखाद्या विषयावर टॉपिक स्टॉप केला किंवा बोलणं थांबवलं तर ती कोणता ना कोणता विषय काढते आणि मात्र ते बोलणं कंटिन्यू करते. तिला असं वाटत असतं की तुम्ही सतत तिच्याशी बोलत राहावं. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू